नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथील भूमिपुत्र व पत्रकार दिलीप दायमा यांचे चिरंजीव महेश दायमा हे राजस्थान जिल्हा नागोर गोट मंगलोर या ठिकाणी वेदस्व शिक्षण घेऊन नुकतेच पुणे आळंदी या ठिकाणी संपन्न झालेल्या भारतातील त्रेचाळीस गुरुकुलमधून वेदस्व परीक्षेमध्ये वेदमूर्ती महेश दायमा यांनी वेदोत्सव परिषद क्रम परिषदमध्ये प्रथम क्रमांक मिळवून अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरीजी तथा किशोरजी व्यास यांच्या व नामवंत महाराजांच्या तसेच कमलजी गुरुजी व संस्थेचे अध्यक्ष सोहनलालजी दायमा यांच्या उपस्थितीत वेदमूर्ती महेश दायमा यांना सुवर्णमुद्रिका व चांदीचे पंचपात्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर वेदमूर्ती महेश दायमा वाराणशी काशी या ठिकाणी पुढील शिक्षण घेत आहेत. विज्ञानाचे काशी ओळखल्या जाणाऱ्या अशा ठिकाणी वेदमूर्ती महेश दायमा हे शिक्षण घेत आहेत. हे शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी वेदमूर्ती यांनी आपला अध्ययनाचा पाया भक्कम केला असून ज्योतिषी कर्मकांड तसेच अध्ययन हे शिक्षण काशी मणिकर्णिका घाट स्थित पीठ श्री नरसिंह मठ या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. यावेळी शिक्षण घेत असताना चलचित्र आमच्या हाती आले असून आम्ही ते तुम्हाला दाखवित आहोत. हे चलचित्र त्या ठिकाणी शिकत असलेले बटू यांनी महेश यांचे कौतुक करून चलचित्र घेतलेले आहे.
तं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्मण्यपसो मनीषिणो जज्ञे गृह्णन्ति विदते कुरीराः ददपूर्वं लक्षवन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु तत्प्रज्ञानमुत चेतो ज्योतिः।